अरे तुझ्या बापाला सातदा मा पाया पडायला तुया करता.
बघा ना बघा ना, अरे पप्पा बघा बाई काय म्हणाले ते आपल्याला.
हो, राम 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 राम.
बस मामा, कौशी घालतात.
हे काय आता चालू आहे?
ए पोरी पाणी दिलंस का नाही?
हो घेतलंय घेतलंय पाणी त्यांना.
बरोबर.
बेस्ट पाणी पाजलं बाबा.
काय झालं?
लेक असा आमच्या नशिबाला आणून ठेवलाय. अहो त्या पोरीच्या पाठ धिड्यावणी करून टाकली.
या बघा युवाई, आता शेवटी ते हुडत बघा ते
हुड असे कसे तुम्हाला मोठी पाटी लेख माती असतात ना,
हाय तर मला बी पाच पोरीत आणि तेवढाच आहे तो मला.
आणि तुमच्या देखत तसं मारहाण केल्याच्या नंतर तुमचं अंतकरण काय म्हणून मला सांगा ना.
काय नाही काय नाही, आबा हुड लेकरं असते, लेकराचं सहन करावं लागतंय.
अहो पोरीची पाठ धिड्यावणी करून टाकली हो.
कवा मारलं पोर तुला?
सकाळी तुम्ही गेले हो बाहेर.
कुठं कुठं मारलंस तिला? तो मारलंस का?
अहो दा पप्पा मी मारलंच नाही,
मूर्ख तुला गिन्यानच नाही तुला थोडंफार बी.
पप्पा मी मारलंच नाही तिला. मला बाहेर जायचं गावात म्हणून मी तिला आंघोळीला पाणी मागितलंय, तुम्ही मला बोलायला लागलात.
पप्पा पप्पा धडाका नाही पाहिजे. एक तर पोरगी भेटत नव्हती, इकून तिकून कसं तरी आहे जाता पाप पोरगी केली तू तो चालूच काय ना काही.
अहो तिचा बाप सुद्धा आला मला हाणलं तिने घरामध्ये.
अरे जाऊ दे, वयस्कर माणसं.
हा आणि तिचा
ए, ए बिगर
बघा बा, मला म्हणतो
बाप बी मला बोलत आहे.
जेवलेल्या काय कसं बोलायला लागलास?
मारलं म्हणून.
माझ्या बापान कधी हाणलंय तुला?
ऐका ए बाई, ऐ फटफट करू नको तर ऐक, गबस गबस.
बाई मार लागला तर तुला दवाखान्यात घेऊन जाईल. थांब थोडं. नाही मला नांदवायची नाही.
बरं तुम्ही काय करा येई,
ह्या दोघा बापल्याकाला तारकी पेशच करायला हवी.
ऐका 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 ऐका, बसा बसा
इतकं मारलं असतंय. अहो पोटात गाग पडली माय आग.
बस बस बसा बसा बसा.
अण्णा बसा ना तुम्ही ऐकून घ्या.
हो तुमची जे सुंदर पोर चांगली पोरगी ना, पोता तुमच्या आगपरी
गपाय बाबा गबस. आता तुम्ही कोर्टाच्या आणि कचेरीच्या भानगडीत जाऊ नका,
ए गप आहे.
हा
माहिती आहे का? आम्ही तुम्हाला येऊ आहे म्हणून मी तुम्हाला बोललो का? बोललो कोण? तुमचा जावई.
काय सपाटणी करायला लागला तुम्ही?
तुमचा कोण आहे तो?
जावई
जावई. ती माझी कोण आहे?
सून.
माझी लेकीसारखी. तुम्ही असा प्रश्न
अहो तुमच्याकडे बघून दिलेली ना ह्या बाटकाला कोण द्यायला वा?
आता बाटूक म्हणू नका.
आणि माझ्या लेकरीचं धेड्यावानी पाठ केली आणि नाक उचलून बोलायला लागला.
चुक, अहो तिथं काय चुकलं असेल काही थोडंफार,
ढिल्ल्यावानी पात केली.
हो
थांबा, तुमच्या पोरीने मला हाणलं ना माझ्यामध्ये. हा तेव्हा कुठं गेलतात तुम्ही?
काय बोलायला नाक उचलून
पप्पा पप्पा थांबा, हे जेव्हा आले का हा तेव्हा मला बोलवा आली माझ्या झोपलेलो होतो मी.
मग जाऊ दे.
हा आले तर आले, मला हाणलं तिने.
गबस रडू नको, गबस इकडे, गबस रडू नको, गबस रडू नको.
हा
मारलं तर मारुती, शांत राह. हा आता बघा काय सांगायले पोरग,
बायकोचा मार खाऊ मी?
डबल गोदडं घेतलंय म्हणते, डबल गोदडं खाली घालून मारलंय. हे जमतंय गोदड्यात.
गोदड्यात
गोदाडीत मग जीव मजूर का?
हे गबस उगा पुढचं बोल नको. बघा कळतं तिला सासरा काय का बाप सांगतो
तेव्हा तिचा बाप आता बाहेर थांबला पण
मी लेकरू
तुम्हाला तुम्ही
माझा आला नाही.
नाही बोलत, सासऱ्याला अजून बोलत नाही.
हा बरं मग
अहो लेक तुमचा जिला आहे तर मला बोला, आणि तुम्ही काय बोलायला लागला?
आवाज जावई ना त्यो, कोण आहे मग त्यो?
जावई म्हणून मुतू त्या माया टाक टाकुऱ्यावर.
मुतला तरी जावई, मुतला तरी सहन करावं लागतंय जावई. हा तुमचं काय म्हणणं न्यायची कोण तुम्हाला?
हो हो द्यायची नाही नांदवायची मला.
हा चल निघा, चल निघा.
तुम्हाला कसं वाढायचं ते वाढतो.
अरे निघा.
घे पिशवी, चल आण आण पिशवी.
बघ रे, जाऊ देऊ नको.
जायचं नाही
हा
काय
मला, विचारल्याशिवाय जायचं नाही.
कोण तू?
इकडे बसा जागी वय तुम्ही बसा खाली इथं,
तू माझ्या बायकोच का कोण?
काय
खाली बसा इथं,
काय
तू माझी बायकोच का कोण?
बघा
आ, कोण नाही मी तुझी?
खाली बसा, खाली बसा, काय
बघा कसा पूर्ण दापा लागला.
कोण नाही?
हा नाही.
नाही, खाली बसा,
कसं लग्न केलं
काय होईल तर होऊ द्या.
गप आहे.
तेव्हा म्हणायचं माझ्या बापाला की ब- मग पास नाही मला
खाली बसा, खाली बसा, सांगतो खाली बसा.
गप
म्हणजे.
बरं आहे, तू जायचं तुला बाई, तुला तुला बाय कोण त्रास आहे काही?
हं.
तुला सासू कोण त्रास आहे काही?
नाही. नाही.
धीर कोण त्रास आहे काही? पाच नांदा कोण त्रास आहे काही?
नाही.
आणि मग तू तुला कोण आहे तो?
नाही. पण हे गिन्यान गेलेलं कसलं आहे मग?
बघा बघा बघा,
बघा ऐकलं का?
अहो तिची पाठ दिड्यावर केली, बोलत नाही तर काय करीन?
बघितली का कशी बोलायची इथं?
तिला पाटी किती, एक का दोन पाटी?
इतका मार असतोय काय?
मला सांगा तिला पाटी किती, एक का दोन पाटी तिला?
चार माणसात जर ते उघडी केली तर तुम्हाला थुकते लोक.
थुकतेना थुकतेना बाई त्याला गोदड्यात खाली करून मारलंस का तू?
इतका मार आहे तिला.
खरं सांग, तुझ्या बापाची पत आहे नाही
गोदड्यात मारित असती लेक.
तुला खरं सांग, तुला गोदड्या खाली करून मारलंस का? खरं सांग बघ, तुझ्या बापाची पत घेऊन सांग.
हो मारलंय.
ऐका
गोदड्यात
तुम्ही तुमच्या पोरीची पात दाखवायला लागलात, मला गोदाला कुंभू कुंभू हाणलंय तिने ते.
काय तसं काय सांगता नको, गिन्यान
हा?
गोदड्यात बायको मारित असती काय?
गेलेल्या.
आणि मग तुम्ही बघत बसले तर आला तर पप्पा हे बघत बसले तर आले
वा रे वा, जाऊ
माझ्या लेकराने मला
तर उभं राहून बाई.
दे.
हा
दाखविलंय तेव्हा माझ्या पोटाची आग झाली.
पण त्याला बोल, त्याची लेख आहे ना, त्याला बोल दी, त्याची
हो, लेकीन दाखवलंय.
हा
कुणाला लेकीची माया येणार ना.
लेख आहे त्याला बोल दे. अरे बाई तो काय म्हणे मला सांग आता.
काय मामा त्याला त्यांना काहीच नाही म्हटलं मी.
हा हा, अगं बाई त्याच्या हातात काहीच नाही ना, रुपये दोन रुपये तुला माहित आहे ना, सगळं करणार कोण?
उद्या संक्रांत आली मग आहे का माझ्या हातात बांगड्या बिंगड्या आहेत का मला?
मीच करतो का नाही सगळं?
कवा
हा मग ह्यांना सांगू का तुम्हाला सांगू
हा कवा म्हणजे?
आज भोगी
मी? मला काय काय नाही म्हणून
हा
हाय का तिच्या हातात बांगड्या?
अहो बघा ना कासर बोलले आता.
का हाय का पायात? का हाय का तिच्या गळ्यात? बरोबर नाक उचलून बोलायला लागला.
अहो येऊ नाक उचलून नाही, चोरीचं प्रकरण वाढलंय म्हणून आम्ही घालीत नाही. तिला डाग बघा ना किती करून ठेवलेत ती. सांग ना बाई.
कुठं देवाऱ्यावर?
कुठं आहे?
काय
हो म्हण नुसतं, हो म्हण ना, हो म्हण नुसतं.
काय मुळे कशामुळे पण आहेत पप्पा, पण ते काय करायचे ते आहे का माझ्या अंगावर काय?
देवाऱ्यावर ठेवलं काय? काय ग बाय? हा मग काय देवाऱ्यावर पुंजून ठेवलं काय?
काय करतेस म्हणजे तुला माहित नाही का पाठीमाग काय झालं ते प्रकरण? ती सांगायला लागलीस मला संत झालं म्हणून तू खाऊ नको बघ. सांगा आणखी तिला समजून सांगा तिला.
बाई बाई चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागत ग.
ऐका इकडे ऐका. वा रे वा,
काय बारंबार तेच करीत नसतेत ग. मी त्याला त्याला सांगतो समजून.
सांगा समजून सांगा तिला.
तो बी कालवा व्हायला लागलाय.
त्यांना नका सांगू, यांना सांगा.
त्याला काय सांगायचं ते तर पहिलेच गिन्यान गेलं आई. तुला सांभाळतीच मोठी गोष्ट म्हण. तुला घराच्या बाहेर आहे का?
बरं झालं बाबा गिरेन गेलं माझ्या पदरात टाकलंय.
रडू रडू रडायचं नाही, अरे जा येऊ बाहेर, रडायचं नाही.
दुकानावर नाही, गिल्लीत नाही, घराच्या बाहेर नाही, हा सांग बाथरूमला जायला नाही, घरा बाथरूम बांधलंय,
हम्म ते दुकानावर नाही, गिरणीत नाही जाते का ते पण खुरपा जात बाहेर सगळं. मग काय फरक पडलाय
घरात पाण्याचा बोर आहे.
अहो मी काय घरात ठेवा म्हणतो का पूजा करायला?
हा
पूजा करायला? म्हणा सोडणार नाही. पाठीमागच्या महिन्यात तुला घंटन घेतलं केलं त्यांनी घंटन
त्यांनी नाही केलं, पैसे तुम्ही दिले ते.
आहे का? आला का तिथं? बघा बरं कुणी का द्यायला पैसे?
अरे पैसे दिले म्हणजे माझ्या बापाने दिले, पण मॅच केलं ना.
हा हा आणि एकशे बत्तीस साड्या तुला सहा साड्या खराब झाल्या, दोन साड्या विकल्यात.
हा कोण देणार आहे पैसे? मग बाप नाही तर.
रडू नको बघ सरस्वतीचा ऐ जा पाणी पिणी द्या पाहुणा, चहा पाणी करा काहीतरी खाऊ द्या.
रडू नको बाय, बस सरस्वती रडू नको.
तुम्ही बी जरा गरम होता लागतो, पाय पडतो लेकर.
अहो मार बघून झालं होय होय, तिचा लेकराचा मार मार बघूनच मी झालोय.
अहो हुड लेकर आहेत. अहो मार बघून नाही या पोरण
मला काय पिसाला कुत्र चावलं नाही तुम्हाला बोलायला.
जाऊ देऊ नका, पण तुम्ही समजूत घालायची, कारण की ते नवरा बायको हुड असतात हे, आपण शहाणे माणसं आहेत का नाही?
तुम्ही पळतात राजकारण करायच पळतात आणि घरातलं राजकारण बघत नाही.
आता मग विलाज नाही ना, काय नाही होत असतंय, चलत असतंय.
तुम्ही घरी असले तर काहीच होत नाही.
अहो पप्पा मला सकाळपासून आंघोळ नाही, तुम्ही बाहेर गेल्यापासून.
आंघोळ नाही?
हा पाणी टाक म्हणलं तिला, तिने हाणायली मलाच बकेटीत आणली मला
अरे मूर्खा, मग तिने ना ती नाही टाकू दे ना पाणी.
लहान लेकरू नाही होय तर मांडीवर घेऊन हे घालायची आंघोळ.
बकेट घेऊन. हा
काय
अहो प्रत
तिला म्हणलं अ थांबा हे बोलू नका तुमच्या लेकीकडून.
बोलाय तरी सोबत आहे का हो?
तिला काय म्हणलं मी,
आंघोळीला पाणी नाही.
हा
मला गावात जायचंय म्हणलं, मला साहेबाचे फोन यायले काम आहे म्हणलं, मला मिटिंग आहे एक.
हा हो हो
हा तर मला पाणी तापलं का, कशाचं पाणी तुला कशाचं पाणी द्यायचं आणि नाटकं करायलास का, बकेट घेऊन पुन्हा माझ्या अंगावर यायचं, हे तुमच्या लेकीची चाल आहे काय?
मग जाऊ दे, सोडून द्या विषय. आता काय करा ए बाई, बरं जाऊ दे का बस.
गप्प आहे.
ए बघा बघितलं हा की ना कुत्र्या मांजऱ्यावानी, सोडा विषय.
तुम्ही बोला.
पप्पा ऐका, मामा तुम्ही पण ऐका,
हा
हम्म.
तुम्ही मामा जर नसते ना आले आता तर मी मेलो असतो, मला गोदा घुसू घुसून मारले तिने. हा तुमची लेक तुमच्या समाधान झाली असती का पुन्हा?
बरं सांगतो मी समजून.
हा कवा सांगतो समजून,
थांबा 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 थांबा, खरं खरं की
येऊ
जावई मी जाऊ काय?
ए थांबाय, तू किती
मामा एवढं नाही काय मी मारलं, फक्त गोदड टाकलं होतं, बाकी काय नाही केलं मी ह्याच्या मुडक्यावर.
कशावर टाकलं कुत्रा तुला?
बघा
मुंडक्यावर?
अहो तोंडावर
बघा बघा सांगती बी कशी.
अगं
म्हणते ते आपलं मच्छर काय चावत असन म्हणून टाकला असन.
हा बघा हिला,
आता मुंडक्यावर टाकून जर त्याला मारायचं होता, जीव हाय किती हो कवडी वणी.
काय बी काय बी आरोप नका उलट जाऊ.
हा ह्याच ह्याच
तिला तिला काय कुकू मोडून शेण लाईन होय, काय बी लेकर आरोप मोठू नका.
बघा बघा आता हा काय काय तुम्ही काय करा, गपरा बडबड करू नको.
मग ते सांगायचं काम तुमचे.
तुम्ही आता काय करा, तुमच्या लेकीला तुम्ही सांगा, आणि दुसरी गोष्ट जावायला बी सांगा, बाई माझा काय दोष आहे,
हा ही गोष्ट पटली मला.
नाही नाही काहीच नाही.
सासूचा काय दोष, धीराचा आनंदाचा, तुला कुठं कमी पडलं?
नाही.
ऐका
हा बाय, जन्माचे नवरे करीत नसतेत.
का
त्या फलानीचं बघितलंच ना, दोन नवरे नाही तिसरा नवरा असून बी तिचं चाललेलंच आहे.
हा
कवर सांगायचे कोणाला?
कवर सांगायचं तुला बी, तू बी जरा शांत होय जरा. नवरा म्हणतोय ना पाणी दी तर पाणी दी.
नाही नाही, आता पाठीमागे परवा दिवशी ऐका माझं, तुम्ही ऐका, मी तुम्हाला सांगत नाही, ती माझ्या लेकीसारखी.
ऐ सांगा लागलो निवय मी.
पाठीमागे मी जेवाय बसलो, जेवायला मी हाक मारली, चल जेवायला म्हणला, नाही नाही म्हणला पप्पा तुम्ही तुमचं जेवा, ह्या पूर्ण ताट पण वाढलं नाही मला.
हा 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 होय ग बाय, अगं सासरा बापावर असतोय
हा खरं आहे,
ऐका
ना.
हे खरं आहे, बरं झालं सांगितलं. आता
आणि काय काय सांगा
अहो माझ्या लेकराला मी लय सांगतोय, पाया पडून सांगतोय, तुम्हाला त्या देखत मारा म्हणून
सांगा काय आहे ते, पुन्हा तिचा बाप विश्वास राहणार नाही आपल्या.
बरं ते जाऊ द्या, मारा नका, ते सोडून द्या विषय.
मान आहे का? हा
अहो काल परवा आंघोळीला बसलो मी, आंघोळ केली आणि मी आतापर्यंत तुला कपडे धुतले पण नाही, तर
हा
हा
मी चड्डी साईडला ठेवली अशी, तर मी आलो बाहेर, ह्या पूर्ण काय केलं, लेकीसारखी पोरगी माझ्या ती, तिला अशी पाय फेकून दिली.
हा बरं.
विचार खरं कुठं
अहो लाल मुंग्या जावा तुमच्या त्या नाणीत बारा आम्ही कसंच होत्यात.
मला काय तेवढंच काम आहे काय? मला बाकीचे किती मोठे काम असते.
हो लाल मुंग्या भार आम कसं ध्वजा म्हणतात त्या दिवशी एंगत बसल्या का?
आता हे कारण नसतं, असलं कारण नसतं, लाल मुंग्या काळ्या मुंग्या.
इतक्या बार काय इतकी तुम्ही बी वय बार काही बघू नाही.
बरं सांगितलं की तुम्हाला आतापर्यंत मी, बाई तुला काय बोललो आतापर्यंत मी सांगा.
नाही.
तिचा तिचा स्वभाव असा बघा, आता इच्छावानी कुचकून मारणार साईडला बसणार, कुचकून मारणार
काय बायला
हा झालं हे खरं हे हे खरं आहे.
साईडला बसणार. ही खोड आहे बघा तिची. आतापर्यंत तुम्हाला मी सांगितलंच नाही. गटगट गटगट गिळला लेकीसारखं. हा खाताना कधी व्यवस्थित खाणार नाही. एक बोट असं वा
अ काय बी नका सांगू.
हे असं खाणं असतंय. अगं बाई पाचही बोट तोंडात गेले पाहिजे म्हणतोय मी. ते सांगते आमची माणसं सांगतात बाई तसं खाऊ नाही, नाकात बोट गेल्यास
आणि काय मामा माहिती आहे का?
कवर सांगायचं हे,
ऐका, मै माय चार दिवस झाले नाही मायला गेली म्हणून हिक्क हे नाटक, नाही तर मै माय असली ना घरी तिची बाबच होत नाही मला बोलण्याची,
ए गप बाय, जास्त
कवर सांगायचंय.
तिची बाबच
जाऊ दे आता बस.
बोल नको लय.
आता काय करा तुम्ही एकदम मला काय सांगू नका. तुमच्या मुलीला आणि जावायला व्यवस्थित सांगा.
बाबा जावायच्या पाया पडून सांगतो, निवायच्या पाया पडून सांगतो, पुन्हा मा काय करा माया नशे भावतरी आणू नका.
माया नका पाय पडू भाऊ, माया नका पाय पडू. काय कवर सांगायचं आणि काय करायचं आपल्याला तर
पडायच्या तुमच्या लेकीच्या पाया पडा, जे जीवा लावला तुमच्या लेकीने तर आमच्या कशाला
जाऊ द्या, पुढचं बोलू नको आता.
हाय का बोलण्याची
बरं काय करा,
बाप लेकाच्या.
सून?
बरं जाऊ द्या लेकरू आहे. आता काय करा, जेवायची तयारी करा, नसलं तर मग पाहुणा गाडी आहे तुम्हाला जायला, थांबत जायचंय, मग उठा बरं मग
गाडी आहे बाबा, जायचंय.
त्या बांगड्यावाली बोला, उद्या सण आहे.
तुम्ही. ऐकलं का?
मग नका काय
अहो
पप्पा तुम्ही बांगडी वगैरे
अहो उद्या सण आहे,
यायली ना पाहुणा.
आणाय गेलतात ना,
तिच्याकडे काय चुकत आहे बरं? तुम्ही वाघा मग सवणी बापले का होत?
बरं राहू द्या राहू द्या. तुला पैसे, तुला खर्च, तुला पैसे नाही का? त्या पोरला जाऊन हे बघ, हे पाचशे रुपये द्या आणि लगेच तिला बांगड्या आणि बिंगड्या.
फक्त पाचशेच काय?
हा हे पाचशे धरा आणखीन बस का आणखीन
बाय बाय तेवढं का होईना,
हो.
हे
काय काय लागेल ते
धरे
तुला तुला धरी काही
आण.
नका नका, मला त्यांच्याकडेच राहू दे,
ये धर.
अगं सासरा बापावरनी
ठेवा तुमच्याकडं.
जाऊ द्या.
त्याचं बी पा पाणी ठेवू जाय.
काय काय सांगून फायदा.
नाही जा ये हो
बरं राम राम. आणि धाप जावाई जर फोन केला तर ता ना ते जाऊ नका, समजून घ्यायचं कोणत्या गोष्टी.
नाही हो, तुम्ही असल्याच्या नंतर घरात काहीच होत नाही.
हा
तर काय सांगू भाई तुम्हाला. आता काय करायचं पोरा, जा आवरा तुम्ही सटकं जा बाजारात.
हा.
हो.
चला.